आम्ही आलो आहोत पुणे येथून. आमचे दाजी सातारा येथून आलेले आहेत. माझं नाव किरण विधाटे, आमच्या दाजींचं नाव आहे प्रवीण नवले.
नमस्कार.
आम्ही अ, फार म्हणजे अ, एक रेस रेफरन्स घेऊनच इथं आलो. फार छान वाटलं, एकदम घरच्यासारखं वाटलं, घरच्यासारखं जेवण मिळालं. पन्हाळा प्राईड कृषी पर्यटन या ठिकाणी अ, पन्हाळा या अ, गडाच्या पायथ्यालाच असणारं हे ठिकाण खूप छान आणि सुंदर आणि एकदम निसर्गाच्या सानिध्यात असलेलं हे अ, एक घर घर प्लस विला आपल्याला खूप अ, छान मनोरंजन आणि एक अ, आल्हाददायक वातावरण या ठिकाणी आहे. आम्ही एकदम प्रसन्न झालो. चोवीस तास आम्ही इथं आहोत, पण असं वाटतं की अजून इथून जाऊच नाही. काकांनी जर आग्रह केला तर आम्ही नक्की काकांनी जर आग्रह केला तर आम्ही नक्कीच इथं थांबू.
माझा काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही थांबा. थांबा थांबा थांबा.
असं हे ठिकाण आहे आणि फार आनंद आणि आमच्या मुलांनी पण फार आनंद घेतला. धन्यवाद काका.